नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्वराज्यरक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या 368व्या जयंतीनिमित्त अरविंद धाम येथे BS प्रतिष्ठानच्या वतीने विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती मूर्तीचे प्राणप्रतिष्ठापना करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सुधाकर महाराज इंगळे, पुरुषोत्तम बर्डे, अमोल शिंदे, श्रीकांत घाडगे, डॉक्टर किरण देशमुख, श्रीकांत डांगे, अस्मिता गायकवाड, बापू वाडेकर, ॲडव्होकेट सुरेश गायकवाड, गोविंद कांबळे, लहू गायकवाड, ज्ञानेश्वर सपाटे, वैभव गंगणे, मनोज गंगणे, सुरेश अवताडे, शिवाजी भोसले, मध्यवर्ती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष निशांत सावळे, शिवाजी वाघमोडे, रोहित नलावडे, अमोल गरड, प्रवीण पवार, अक्षय शिंदे, प्रशांत गायकवाड, संभाजी आरमारचे प्रमुख श्री श्रीकांत डांगे व तात्या वाघमोडे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांच्या शुभहस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ अशा घोषणांनी अरविंद धाम परिसर दणाणून सोडला होता. यंदाचे हे BS प्रतिष्ठानचे 14वे वर्ष असून दरवर्षी विविध सामाजिक उपक्रमांवर विशेषतः भर दिला जातो.
सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला महाराष्ट्रात आपण पहिल्यापासून दोन 100% आपण ज्यांच्याकडून शिकत आलो ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी शिकवलं की कसं जगायचं, आणि दुसरे म्हणजे आपले छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी आपल्याला शिकवलं की कसं आपल्या म्हणजे कसं मरायचं किंवा कसं आपलं लढत राहायचं, न हारता लढत राहायचं, हे छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला शिकवलं. आपल्याला माहीत नाही की किंमत काय आहे त्या पुस्तकाची. आपल्याला फक्त राजकारण आणि बाकीच्या गोष्टीचा एक हे असतो, पण पुस्तकाची पण एक पॉवर आहे, तर ती पण पॉवर समजून घेणं तर ते गरजेचं आहे आजकाल समाजात. तर त्यामुळं त्याचंही आपण प्रशिक्षण असेल, काय असेल, मार्गदर्शन माझ्याकडून जेव्हाही कोणाला गरज असेल, काय असेल, आपले विद्यार्थी असतील तर ते 100% त्यांना आपण मार्गदर्शन करू. आणि अजून एक ह्यामध्ये गोष्ट एवढीच सांगायची की बघा.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसाद खोबरे यांनी तर आभार गोविंद कांबळे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अमोल सोनके, अतुल सोनके, सुमित सोनके, अरविंद सोनके, किशोर कोरके, सौरभ कन्हेरी, ओंकार उकरंडे, समर्थ पेटकर, उमेश माने, कृष्णा शिंदे, विशाल गंगणे व समस्त BS मित्रपरिवारचे सदस्यांनी आर्थिक परिश्रम घेतले. सदर बातमीचे वृत्तसंकलन अतुल सोनके यांनी केले.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.